नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपल्या Avirat pravah या चॅनेलमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. भारतीय संस्कृतीत काही परंपरा अशा आहेत ज्या आपण रोज पाहतो, पाळतो, पण त्यांच्या मागचा खरा अर्थ अनेकदा आपल्याला माहीत नसतो. हळदी कुंकू ही अशीच एक अत्यंत सुंदर आणि अर्थपूर्ण परंपरा आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत हळदी कुंकू परंपरेची सुरुवात कशी झाली, कुंकू हे सौभाग्याचं प्रतीक का मानलं जातं, लाल रंगामागचा सांस्कृतिक अर्थ काय आहे, देवीपूजा, लोकपरंपरा आणि साहित्यात कुंकवाचं स्थान काय आहे, तसेच आजच्या काळातही ही परंपरा चिरंतन का आहे. चला तर मग हळदी कुंकू या परंपरेचा अर्थ आणि महत्त्व सविस्तरपणे समजून घेऊया. हळदी कुंकू ही केवळ सणापुरती मर्यादित परंपरा नसून ती भारतीय संस्कृतीत स्त्री सन्मान, सौभाग्य आणि सामाजिक ऐक्याचे प्रतीक मानली जाते. महाराष्ट्रासह भारताच्या अनेक भागात संक्रांत ते रथसप्तमी तसेच चैत्रगौरी, नवरात्र, गौरी गणपती यांसारख्या काळात हळदी कुंकू समारंभ केले जातात. पूर्वी हे समारंभ घराघरात मर्यादित स्वरूपात होत असत, पण काळानुसार त्यांना सार्वजनिक स्वरूप प्राप्त झाले. यामागचा एकच हेतू आहे, तो म्हणजे समाजातील स्त्रियांना एकत्र आणणे आणि संस्कृतीचे संवर्धन करणे. हळदी कुंकू परंपरेत कुंकवाला विशेष महत्त्व आहे. कुंकवाचा रंग लाल असतो आणि अतिप्राचीन काळापासून लाल रंगाला जीवन, शक्ती, सृजन आणि मातृत्वाचे प्रतीक मानले गेले आहे. मानववंशशास्त्रज्ञांच्या मते प्राचीन मातृप्रधान संस्कृतीत लाल रंग हा जीवनशक्तीचे प्रतीक होता. म्हणूनच त्या संस्कृतीतील अनेक देवी, ग्रामदेवता आणि शक्तिस्वरूपे रक्तवर्णप्रिय मानली गेली. अनेक अभ्यासक असे मानतात की कपाळी कुंकू लावण्याची प्रथा ही मातृसंस्कृतीतून विकसित झाली आणि कालांतराने ती आर्य संस्कृतीत रूढ झाली. त्यामुळे कुंकू हे केवळ धार्मिक चिन्ह नसून ते एका प्राचीन सांस्कृतिक प्रवाहाचे प्रतीक आहे. इसवी सन तिसऱ्या आणि चौथ्या शतकापासून भारतीय वाङ्मयात कुंकवाचे उल्लेख आढळतात. कालिदासाच्या रघुवंशात, अमर शतकात तसेच भर्तृहरींच्या शृंगार शतकात कुंकुम तिलकाला विशेष महत्त्व दिलेले दिसते. यावरून कुंकू हे सौंदर्य, प्रेम, सौभाग्य आणि स्त्रीत्वाचे प्रतीक म्हणून मानले गेले असल्याचे लक्षात येते. लोकसंस्कृतीत ग्रामदेवता, दुर्गा, सप्तमातृका यांना कुंकू विशेष प्रिय असल्याचे मानले जाते. दुर्गापूजेत कुंकवाचा विशेष वापर होतो. बंगालमध्ये आजही सिंदूर खेळा ही परंपरा श्रद्धेने पाळली जाते.
मानववंशशास्त्रीय अभ्यासानुसार प्राचीन काळात काही आदिवासी आणि दक्षिण भारतातील समाजांमध्ये देवीच्या पूजेत पशुबलीच्या रक्ताचा टिळा लावण्याची प्रथा होती. स्त्री ही जगदंबेची अंशरूप मानली जात असल्यामुळे वधूला गृहलक्ष्मी म्हणून घरात आणताना तिच्या कपाळावर टिळा लावून मग गृहप्रवेश करण्याची प्रथा काही प्रदेशात प्रचलित होती. आजही काही आदिवासी जमातीत या प्रथांचे सांकेतिक अवशेष आढळतात. कुंकू हे सौभाग्याचे प्रतीक मानले गेल्यामुळे भारतीय संस्कृतीत त्याचा वापर विवाह, गृहप्रवेश, देवपूजा आणि इतर सर्व मांगलिक कार्यात सुरू झाला. नवीन लग्न झालेल्या सुवासिनी देवीच्या मंदिरात कुंकवाचा सडा घालतात, कारण तिचे सौभाग्य अखंड राहावे ही भावना त्यामागे असते. आजही एखादी सुवासिनी घरातून बाहेर पडताना तिला कुंकू लावून तुझे सौभाग्य अक्षय राहो असा आशीर्वाद दिला जातो. ही केवळ प्रथा नसून पिढ्यानपिढ्या चालत आलेली भावनिक आणि सांस्कृतिक परंपरा आहे. भारतीय संस्कृतीत कुंकू केवळ स्त्रियांसाठी मर्यादित नाही. मांगलिक कार्यात पुरुषांनाही कुंकू लावले जाते. लग्नप्रसंगी वधूवरांना कुंकू लावण्याची प्रथा पारशी समाजातही आढळते. यावरून कुंकू हे सार्वत्रिक मांगल्यचिन्ह असल्याचे दिसून येते. खरे कुंकू हे एका विशिष्ट झाडापासून मिळते, ज्याला कुंकवाचे झाड किंवा सिंदूर वृक्ष असे म्हटले जाते. ही झाडे साधारण 12 ते 15 फूट उंच वाढतात. त्यांच्या फळातील बियांवर असलेली तांबडी भुकटी म्हणजे नैसर्गिक कुंकू. आज वापरले जाणारे कुंकू बहुतेक वेळा हळद, चुना, हिंगूळ किंवा करडईपासून बनवले जाते. काळानुसार साधने बदलली, पण कुंकवाचा अर्थ बदलला नाही. भारतीय तत्त्वज्ञानानुसार कुंकुम तिलक हा केवळ शोभेसाठी नसून तो बुद्धिपूजेचे प्रतीक मानला जातो. ईश्वर पूजनानंतर बुद्धीचे निवासस्थान असलेल्या मस्तकाचे पूजन केले जाते. म्हणजेच कुंकू लावणे असा त्यामागचा आध्यात्मिक अर्थ सांगितला जातो. म्हणजेच प्रथम ईश्वर पूजन आणि नंतर बुद्धिपूजन ही संकल्पना कुंकुम तिलकातून व्यक्त होते. आजच्या आधुनिक युगात कुंकवाच्या जागी लाल गंध किंवा टिकल्या वापरल्या जातात. रूप बदलले, पद्धती बदलल्या, पण मांगल्याची भावना, सौभाग्याचे ओज आणि परंपरेचे तेज आजही तसंच आहे. म्हणूनच हळदी कुंकू ही केवळ एक प्रथा नसून ती भारतीय संस्कृतीचा मूलाधार आहे. स्त्री सन्मान, सामाजिक ऐक्य आणि सांस्कृतिक सातत्य यांचे दर्शन घडवणारी ही परंपरा आजही तितक्याच श्रद्धेने जपली जाते आणि म्हणूनच भारतीय संस्कृतीचे ते चिरंतन आहे. आज आपण हळदी कुंकू परंपरेचा इतिहास, त्यामागचा अर्थ, कुंकवाचे सांस्कृतिक आणि आध्यात्मिक महत्त्व सविस्तरपणे पाहिले. अशा परंपरा आपल्याला केवळ सण साजरे करायला शिकवत नाहीत, तर आपल्या संस्कृतीशी, नात्यांशी आणि मूल्यांशी जोडून ठेवतात.
तर मंडळी, जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा व तुमच्या कुटुंबियांपर्यंत आणि मित्रांपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच संस्कृतीविषयक व्हिडिओंसाठी आपल्या Avirat pravah या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच तुमच्या घरात हळदीकुंकू कोणत्या पद्धतीने साजरे केले जाते हे कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.